तर वीरा प्रॉपर पावसामध्ये भिजू राहिली प्रॉपर.
परत आता आला जोरात.
चल तुमच्या अंगावर मा टी शर्ट देतो, चला. तर इथून झाली आमची सुरुवात वर चढायला. पहिल्यांदा इथंच काहीतरी मांडलेलं आहे, इथंच देवीचं हे केलेलं आहे, इथंच वटी भरून ठेवलेलं आहे कुणीतरी. चला आता आम्ही चाललोय वरती चढत चढत. इथंच गाड्या लावल्या काही लोकांनी तर, कारण वरती गाड्या जात नाही जणू, रस्ता नसल्यामुळं गाड्या वरती नाही जाती. इथला
दादा तू नको जाऊ रे पुढं पुढं येईल.
चला जाऊ दे ना, त्याला काय होतं, पुढं पुढं जायचंय. आणि हे आले मागून मेंबर, अजून तर फक्त एवढ्या एवढ्याच अंतरावर आलंय, अख्खं दिसायला लागलं इथूनच आहे.
अजून पुढं जायचंय. अजून दोन पावलं पण नाही चढले हे.
हा लगेच दम छाट झाला यांचा बघा.
बॅग आहे ना मग त्यांच्याकडे. माझं पण थकले मी.
अरे चार पाऊल चालली नाही थकली, बॅग खाली उतरून ठेवली तू आणि म्हणे ट्रॅकिंगला जायचंय.
ते मरणाचे पाण्याचे बाटल्या बिटल्या घेऊन चालले.
चला मी चाललो, तुम्ही बसा इथं दोघी जणी.
ते ऐका वीराला द्या मम्मीकडे, तुम्ही घ्या. माझ्या एवढी चेन लावती का? लहानपणी डोंगर चढायची.
तर आणखी थोडं वरती आलोय आणि एकदम असं जबरदस्त दम लागलाय मला. हे दोन मेंबर अजून खालीच आहे, वीरा माझ्या जवळ आहे. हा वातावरण एकदम छान आहे, लय दम लागलाय. हे खरं तर आपल्याला चालायची गरज आहे माहिती आहे, घरी आपण चालत नाही. सूर्याकडे डायरेक्ट कमरा हात ठेवून उभी राहिली,
एवढं माग बोजा आहे माझ्या.
मला तर एकदम लागलाय. तर चला आता आहे ना चालू वरती हळूहळू. आवाज तुम्हाला थोडासा दम लागल्यासारखं येत असेल, पण लय दम लागलेला आहे. चला वीरा झोपेतून उठली, हसायलाच लागली तिला वाटलं आपण कुठं आलो, छान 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 छान.
आणि उठले उठले हसले. पाय पडायचे का इथं? या बाय या बाय या बाय.
हा तर इथं आहे ना आणखी एक मंदिर आहे वरती जायच्या अगोदरच. आणि आम्ही आता बरंच वरती आलोय आणि आता आम्ही शूज घालणार आहे.
तिथे एक शेततळ आहे दादा, पाय इकडे.
हे बघ मामा, बाय मामा आवाज दे मामा, मामा
मम्मा वीरा आता सुटली आणि हसायला लागली.
उठली बाबा.
एवढं वडाला एक मंदिर आहे तर पाया पडायचे आता.
काय काय तिकडे काय sangamner मेंढ्या डायरेक्ट वरती चोर राहिल्या.
मी नॉन स्टॉप चढाल. म्हातारेवर चढत आहेत माणसं. या चला.
हा ना
दीदीकडे काय आहे?
चला, माझा तर पुरा घाम निघालाय हो डायरेक्ट.
कुठे? त्या पाय मोर.
हा
लय मोर असणार हिरवा हिरवा आहे ना.
हे हिला चप्पल दे खाली चालन.
तिथे एवढे.
तर ना हे थकली गँग, डायरेक्ट दापा टाकायला लागले सगळे. चला
काका इकडे बघ.
चलो.
चलो चलो ढगढग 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 चलो. थकलो पुरा.
आय दादा थांबते ना आता.
आणि पाऊस असा प्रॉपर चालू झालाय ना एकदम नाथ खोळा नाथ खोळा पाऊस. चला उघडला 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 झाला कमी. आणि ना मस्त पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे ना आनंद भरपूर घेतलेला आहे मी. आशू ना एक नंबर आनंद घेतला. आशू भारी वाटला असं नाही ना?
आम्हाला बसू द्या घडी घडी.
लय गरम झालं होतं लय.
पाऊस आलाय.
बोलायची काही इच्छा नाही राहिली का?
हा हा.
मम्मी दादा बाई
तर वीरा प्रॉपर पावसामध्ये भिजू राहिली प्रॉपर.
परत आता आला जोरात.
चल तुमच्या अंगावर मा टी शर्ट देतो चला. आणि वीराला एवढा आता मी मा टी शर्ट अंगावरला काढून दिला तर ती अंगावर घेऊच नाही राहिली,
तिला मजा वाटत दिसायला.
तापली नाही म्हणजे बरं होईल. तर लय पाऊस चालू आहे बेकार. तर फायनली आता मंदिर इथून फक्त आहे ना थोडं अंतरावर आहे. हे अजून आमचे मेंबर्स सगळे खाली, अजून कोणी दिसत नाही. आणि तुम्ही पाठीमागून बघू शकता पावसाचं पाळ आलेलं आहे, त्याच्यामुळे आहे ना मला लवकर वरती बोलावलं पण हे अजून काय आले नाही.
ते मला बसू द्या.
भयानक वातावरण आहे वरती, एकदम मस्त असं छान हिरवळ आहे, गारवा आहे. आणि वीरा मी मस्त बसलेलो आहे इथं. वीरो हाय कर हाय.
हाय विदू विदू विदू.
आणि एवढं गरम झालं डेंजर, बापरे बाप.
गरम नाही थंडी, डोकं दुखत
हा मला तर गरम झालंय. तर फायनली मेंबर आलेले आणि गाराटले काय काय नाही. तिथे बुटन ते आण ना इकडे, मी सांग केव्हाच सांगू राहिलोय. राजा सरक. हा मध्येच पाऊस फुटलाय बघा तुम्ही मित्रांनो. आणि कसं काळं काळं दिसतंय पूर्ण खाली ना, या गावात पाऊस चालू इथं खाली हे बघा पूर्ण डवळं झालेलं आहे डायरेक्ट.
नाही का?
आपण पार वर आलोय, पार वर. असं कसं वाटत तुझ्या पाठीमागे डायरेक्ट सगळं ढवळं, काही दिसत नाही.
लय उंच आलोय आम्ही. हो, यायला भारी वाटलं. बरंच उंच आहे, दम लागतो यायला.
हम्म
वर आल्यावर काय नाही वाटत.
दम दम कशात लागतो? हृदयात.
चढायला चढायला.
हा हा हिंमत लागते का त्यांची झालेली. काय करते काय बाप्पा करते?
फक्त असं ठेवायचं ना.
हम्म
हा घरगुती.
तू काहीतरी घरीच काहीतरी केलं असेल टाइमपास.
मग घरगुती द्यावं लागेल.
काहीच खरं नाही. देव देवी कशी पावायची तुम्हाला?
पेढे कोणी घेऊन येत, घरगुती करावं लागेल.
काय
घरगुती करून आणला.
भारी ठीक आहे. साखर कमीच होती काय ना भाऊ?
काय
साखर कमी होती म्हणते.
रवा जाळून ठेवला.
हो.
प्रसादाला नाव नसतं ठेवायचं आवरा.
करणाऱ्याला मी नाव का ठेवू राहिलो, प्रसाद चांगला आहे.
म्हणजे तुला नाव
मा ते आय तुमच्याच बायकून करेल तो.
माय बायको मा बायकोचा प्रसाद खाल्ले तर येडी बसशील.
माहितीये मला कोणी करेल सांग बरं.
म्हणजे चांगला असतो का खराब?
चांगला राहतो
कसा असतो?
चांगला.
चांगला.
त्या बाबांना दिला का?
घ्या ना या बाबांना द्या ना. नाही दिला त्यांना, नाही दिला. अहो काय झालं माहितीये का?
हा सा.
हा एक रुपया द्या.
आता एक रुपया निघन का
जास्त द्या मग. सगळ्यांच्या
घ्यायचं चल
खायला? आता वर जमायचं एक रुपया
वाट्याचे देऊन टाका एकदा.
चल ना. हा बाप्पा लागला का
बाप्पा बाप्पा विरू तुला नाही लावला बाप्पा?
द्या सगळ्यांची वाटचे. पैसे होते रे माझे.
लावला लावला स्वतः लावा.
अजून
हा
लावला लावला.
पॉकेट खाली ठेवून आलो का गाडी.
निघले का?
दहाच फूट खोले पण कायमचं पाणी नाही याला. हा ना हा काय मग प्यायचंय का? हा
हा ना, हा भारी वाट
हा हे काय संगमनेर काय भारी दिसतंय बघ ना तू. हे बघ ना काय जबरदस्त हे समोर संगमनेर.
हा
हा
बोले का?
हा संगमनेर बघा किती जबरदस्त दिसतंय इथून.
दाखवते का?
हा. रात्रीचं खरंच लय भारी चमकत असन.
पाणी राहतं त्याच्यात उन्हाळ्यात.
लयच भारी वातावरण एकदम फ्रेश.
उन्हाळ्यात लय भारी पाणी राहतं असं नाही ना?
कसं वाटलं असं?
भारी वाटलं, मस्त आहे.
किती भारी.
तर वीराची थोडी काळजी वाटली, हवा वारा पाऊस त्याच्यामुळे जास्त लवकर
हम्म जास्त वातावरण पावसाचं आहे ना,
हा ना,
जावं नाही.
फोटो काढ गं.
तिला रेनकोट आणलाय, सगळं आणलं पण काय.
नाही तर आम्ही लय थांबलो असतो बरं दादू.
नाही घालत ती.
ए मम्मी फोटो काढ.
तर आता आम्ही निघालो रिटर्न आणि बाकी सगळे मेंबर वरती. वा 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 या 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 दाद्या तू मोकळा चाल बाबा, नाही तू सगळ्यांना खाली पाडशील.
मला तेच म्हणतो, मला पुढे जाऊ दे, नाही तर
हा नाही नाही तू खरंच पुढं जाय, नाही तू सगळ्यांना खाली पाडून देशील. खाली ती वाटून दे भेटन ते. चला तर आता आहे ना यांची कसरत चालू झालेली आता काट्यावरली. एकदम असा चढाचा रस्ता आहे. वाढदिवस काय
झालं आता दर्शन घेऊन आलो आणि वातावरण पण काय भारी दिसतंय, काय जबरदस्त आहे ना.
विराची
भाज्या ना
लय म्हणजे लय भारी,
भाज्या नाही थोडी साखर लागते कमी.
थोडी साखर कमी.
कमी झाली का?
प्रसाद गोडच पाहिजे मग माझ्या इथे लय खास होईल.
लय खास.
काय मुतायला लागला होता काय तिथं चेन खोलून त्याने हात पुढं लावले त्यांनी दोन्ही पण.
लावीत असेल त्यांनी उघडल्या.
मी म्हणलं मग काय चेटी वडीत फक्त
काय तुम्ही
अरे नाही तर तिकडे तोंड करून उभा होता.
हे बघ काय भारी वातावरण आहे, लय छान वातावरण आहे, मस्त वाटतं इथं.
तिकडे पाऊस पडू राहिला
आता हा पावसाने
अनुष्का
समोर समोर.
वातावरण कमी झालं ना, बरं वाटायला लागलं.
काढ ना शूट. अय पोरी शूट काढ ना.
आणि मी आता डोक्यावर ठेवीत नाही, काहीच नाही, रेनकोट नाही,
नाही बोल डेंजर आहे.
जाऊ दे आता.
अंगावर नाही. आणि स्वेटर ना नेमकं आम्ही आणलेलं
बारपुरी बापा पडेल.
आजारी नाही नाही पडायची देवीच्या.
नव्हतं घरून, नवीन आणायला गेलो मिस्टर मिस्टरांना नवीन स्वेटरच नाही भेटलं सकाळी अख्ख्या
जाऊ दे, जाऊ दे देवीला आलं नाही पडायची.
पुरी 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 पप्पा पडलेली आहे फार.
संगमनेर मध्ये.
संध्याकाळी झोपताना अंगावर नाही लागत. बाहेर पाऊस आला का ते
<laughs> कसं वाटलं कसं वाटलं ग?
आंबाबाई,
नाही लावायचं थोडं पुसून काढायचं डोळ्या बिळ्यात आहे
अय आंबाबाई, कोण लावलं ते?
ते मग जाऊ दे चाल.
हा ते मग.
पहिल्यांदा तीन कुरकुरे आणले बरोबर.
जाऊ दे ते.
अं, त्यांनीला पाच रुपये कमी पडत होते
आता आम्ही काय केळी आणली
आंबाबाईच्या
दिले.
होती, ही कुरकुरे भेल भेळ घेणार होतो, पण काही घेतली नाही.
नावानं.
नाही का?
हा.
हा अवतार का दिसतोय रे अशी?
छान ते भारी दिसतंय आमचा
काय अरे केस ते कुठं चालले तर काय कुठं चालले?
वीस रुपये
ओय हिरोईन
ए माई
हे हिरोईन हिरोईन केली का नाही की किती
काय म्हणली?
काय भानगड काय ना, प्रत्येक वेळेस कुंकू लावलं का मग इथं कुंकू लागत म्हणजे लागत.
लेते? चार का पाच?
चांगलं असतं ना मग,
दीड डझन केळं होते, त्यातले किती उरले?
इकडं वरती लागत ह्या बाजू.
काही तिकडे काढून ठेवले ना
चांगलं असतं.
अरे हा अरे ना एवढं असं भारी म्हणजे असं वाटतंय का म्हणजे आपण आहे ना एकदम असं बाहेर कुठेतरी बसलो,
ते काय बेटा. बाबा ये.
नक्की ऋषी झालं दुसरं घे.
एवढं भारी वाट दुसरं घे भाऊ ते खालचं नको.
आणि आपण केलेला कचरा गोळा करून घ्या.
आणि आपण केलेला कचरा आपल्या पिशीत घाला घरी या आणि
धर बाबला.
आपल्या पिशवीत म्हणजे आपल्या
कचरा कुंडीत टाका.
या बाई कॅरी बॅग आहे इथं.
कुठंच कुठंच जाऊन नका, फक्त केळ्याच्या साली राहिले तर राहू द्या,
त्या पा
काय ला
ते खत होत त्याच.
त्या पा इथं आहे.
दाद्या दाद्याच्या डोक्याच्या पलीकडं पूर्ण असं म्हणजे असा पाऊस चालू आहे एवढ्या जागेत जबरदस्त
आपण घ्या पाटा पाटा खाऊन खाली उठवा.
पाऊस.
पावसात
हा अचानक वातावरण बदलू राहिलं गावाचं नाही का?
नाही नाही तो पाऊस इकडे नाही येणार आहे, कारण वारा तिकडे चालू तो पाऊस तसाच पुढे चाललाय.
काय नाही सांगता येत बाई.
त्या बघ तो वारा फिरंदी.
ते आता मंदिरातला काय सांगता
इकडे बघ काय, हा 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 लय छान दिसतंय.
लोक असं धरून उभे होते, हळूच मोठं झोजो वरून येतो आला.
आयुष कसं वाटलं तुला? छान वाटलं.
लय भारी वाटलं मस्त.
पाय आता गेला बिऊ.
अगं चिंतित वातावरण चेंज होत. वडे घेऊन वाटलं
ये
तिला पण
असतं आपण, वडे बिडे घेऊन वाटलं असतं.
कौन से जंगल के प्राणी है, कैसे कुर कुर खा रहे हैं?
एवढं की उशी झालं दुसरी.
इथे असं दुकान असतं झालं तर घेतलं.
शी ते फेक तिकडे खालती. हे तुम्ही बघू शकता मित्रांनो, कोणत्या जंगलातून येऊन कुरु कुरु खाते ना.
केळं घ्या ना.
हे काय बोलले मला काहीच नाही कळलं.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता का ढगफुटी कशाला म्हणते. हे बघा समोर डायरेक्ट ना डायरेक्ट डायरेक्ट हे झालंय म्हणजे त्या गावावर तुम्ही बा दुसऱ्या बाजूला बघू शकता इकडे पाऊस नाही आणि इथे शेजारी बघा डायरेक्ट अख्खा ढवळं झालेलं आहे, अख्खा पाऊस हो राहिला.
ते पाहते ढगफुटी चालू आहे असं राहिली. पाऊस होऊ राहिला.
याला याला ढगफुटी म्हणताय म्हणजे एका जागेवरच पाऊस पडू राहिला, वरपासून खालपर्यंत तुम्ही बघा.
चल मला बोलू.
एक तास झाला पण रीलचा रीलचा डान्स शिकता टिकताच गेला.
ए जमला जमला. हा तसं कर मम्मी.
तर आता सूर्या शिकू राहिली डान्स. रील्स बनवायचं आहे, कधी जिंदगीत रील्स नाही बनवला, त्याची अडचण ही आहे.
तसं नाही ग, नॉर्मल.
हा.
असा गोल पडेल पाहिजे होता ना.
हम्म थोडासा रेनबो पडलाय, दिसत नाही कॅमेऱ्यात.
अजून येऊ राहिला तो, येऊ राहिला, येऊ राहिला अगं अजून.
लय झुम केला ना तू, झुम नको करू.
आताशी चालणार
येऊ राहिला तो अजून.
ये ना.
तर फायनली सगळ्यांचं आवरलंय दर्शन वगैरे, जरा रील्स काढून पण झाले ना, आम्ही निघालोय खाली आणि वातावरण खूप असं छान झालेलं आहे. हा आता तुम्ही कोणत्या मार्गे तिकडून येत असं? लयच भारी झालेलं आहे, लय भारी वातावरण खूप छान आहे आणि मस्त असं दिसतंय. हा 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 फर्स्ट टाइम आलतो मी इथं, याच्या अगोदर काय आलेलो नाही.
एवढं नाही राहत ना ते.
वीरा आणि मम्मी तिची कशी दिसते बघा ना, एकदम भारी.
देव म्हणला असं हिला उपवास आहे.
आणि हिला उपवास आहे बघा.
ते बाई ते तिकडं तिकडं पा.
आणि ही गँग चालली खाली, ही गँगला काहीच नाही, यांना काही घेणं नाही देणं नाही, निघाली. मी पण पळत जाऊ शकतो पण आता वीरामुळं मला पळता येईनाच झालं.
तुम्ही
मग काय कमी समजली काय मला?
नाही नाही हा आपण नाही जाऊ शकत बाबा पळत. दगड मोडल्या हालसाठी ना असे याचे चपला पाहिजे.
अंगठ्याच्या गोल.
हा
गोल गोल असले का नाही ते नाही का मागून ते नाही राहत का बेल्टवाले.
खरंच भारी होत्या. अगं त्या बाटा चपला खूप किती घेतल्या दुखायचे नाही पाय.
याने बी नाही दुखू राहिले पण हिशोब कोणाच जाऊ राहील.
मेंबर थकले आणि मी रस्त्यातच बसले तिथं, आता मला परत यावं लागेल. काच फोटो काढतोय, या लवकर खाली चला चला. तर मित्रांनो डोंगरावर आहे ना फुलं एवढे भारी कलर कलरचे एकदम भारी दिसतात ते. आणि हे तुम्ही बघू शकता इथं या कलरचे फुलं आहे आणि ते फुलं एवढे सुंदर भारी दिसू राहिले बघा, एकदम भारी, खूपच छान आहे. आणि वाऱ्यामुळे लय हलतंय पण बघा किती छान एकदम भारी दिसतंय. आणि हे इकडे चाललंय यांचं अजून उतरायचं. चला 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 लवकर चला.
मग माहित असते ते खाली. तुम्हाला काय प्यायचंय तुला?
येते खाजू कोण या फुलांनी खाजू येते ना ग.
चल ना बाबू, डासचा आवाज, चल चल.
कोणते
काय म्हणते ती?
तोडा अजून दाखवून
देऊ का मग?
असल मंदिर आणखी तिथं
बाया
बागलंच नाही का?
हुर्रे.
दादाला चांगलं जमत रे, दादाच्या घरी मेंढ आहे म्हणलं.
ती गाय घेऊन जा म्हणा.
अरे जा ना रे,
काय नाही काय करीत.
भीती वाटते बाई.
मागच्या आण रे, मागच्या
मेंढ्या पाय
तुला मेहंदी घातल्या आणि आमच्याच पाहुणे आहे ते.
पाहुण्याचे आत्याच्या गावचे हिच्या आत्याचे भाऊ म्हणते तुझ्या गर्दे.
हम्म. ते म्हणले चला वाड्यावर चहा घ्यायला.
जायचं ना वाढेव, जायचं ना वाढेव तो चहा घ्यायला.
नाही बाई.
मेंढीच्या दुधाचा चहा प्यायचा का तुला?
हम्म. गाईच्या असन, गाई आहे ना.
गावरंग आहे. चला चला आता मेंढ्या आपण मागून उचकीत नेऊ. चला चल जरा हुर्र. चल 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 हुर्र.
आपला अख्खा रस्ता घेतलाय.
आमची विरा सुद्धा हुसकू लागू राहिली, विरा सुद्धा हुसकू लागू राहिली.
सवय झाली विराला.
मग विरा पण मेंढ्या वळू राहिली.
ये येडा बा.
पोरं लय भारी दिसू राहिले मेंढ्यान माग, पोरं एकच नंबर दिसू राहिले, शोभून दिसू राहिले. बस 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 बस. गेल्या पळून सगळ्या मेंढ्या, त्या तिकडे जाऊन थांबल्या बाई.
तरी जाते का तू पण? नको. डायरेक्ट बाहेर डायरेक्ट.
दोन मेंबर कुठे? हे दोन मेंबर वाघ नाही भेटलं त्यांना.
काही बी नका बोलू.
आवाज दे ना मग, आवाज दे ना, आवाज दे. कमी आहे ना, आवाज दे ना. आवाज आहे ना दोघींचा पण. आवाज दे. धरलं का वाघ ना तुम्हाला? काय प्रँक इथं जंगलात कुठं प्रँक करताय का? हा असा आवाज पाहिजे.
मम्मी ए चल का त्याने बघायला जाऊ.
ए तिकडून काय रे वर वर वाघ आहे बर का.
ओय भाऊ.
काय हे साबरत झाड आहे. आता हटकून येते बरं का, वज वज कुठं लपून बसलंय ते. दे बरं आवाज.
मम्मी मम्मी
आवाज येतोय का?
हा.
वामट्या ते बडबड करून राहिले ते.
मम्मी ते किती बावशी लपून बसले लपून लपून. हे काय रे? लाकूड खाच खाच खाच.
काय येडे आहे कुठं या?
ते प्रँक सापडून युग प्रँक सापडून काका युग सापडून काका आम्हाला दिसू राहिला आयफोन मध्ये. बांगड्यांचा आवाज येतोय बघा कुठं. बांगड्या वाजते. बरोबर चला जाऊ दे. तुम्ही ठरवेल ना, तुम्ही ठरवलंय ना आपल्या.
कुठं आहे?
अयो अयो, हे तिकडे झोपून बसले रे, लयच खोटे. तिकडे बसले केव्हाचे. आम्हाला वाटलं वाघाने खाल्लं काय.
हा ना. बायकाच्या म्हणते.
आ अरे म्हणलं हा मोठा वाघ तुझ्या संग आहे, कस काय तो वाघ चाल करीन? तेच ना म्हणलं. वाघ वाघ जर पाहिलं तर वाघ पळून जायला बसला तिला. कारण जंगलामध्ये एकटं सोडून काही फायदा नाही भाऊ. माणसांसोबत राहायचं नाही तर नींद धरून तुम्हाला वाघ.
काही नका बोलू बर का.
अरे वाघ कुठं धरून नेतो का?
मग धरूनच नेतो.
<laughs> येडच.
मग धरून नाही हल्ला करतो, डायरेक्ट वडीत नेतो.
बरं चला चला, आता थोडं राहिलं. काय म्हणते बरं?
ब्लूबेरी. ब्लूबेरी
ब्लूबेरी आहे, पण हे हळदी कुंकाच्या झाडावरलं आहे ना, हे फळ आहे.
नाही, टणटणीच.
हा हळदी कुंका झाड आहे ना, त्याला हे काय आपण असं फुलं येते बघ, हे लाल आणि मग त्याचे तू हे खाल्लेलं आहे बी, हे फळ गोड लागत ना, मी खाल्लेलं लहानपणी.
टणटणीचं झाड आहे. हा हा, टणटणीचं झाड आहे ते. मी आता खाल्लं पण नाही कडू लागलं. तसं नाही, ते नाही खाते अहो, ते लढाई राहती.
कडू लागलं का?
ती लढाई दुसरी राहती, काळी काळी आहे, खराब झालं का मग काळ होतंय.
हा का?
हा, लळुंबी लळुंबी.
अयो ही दगड फी किती वरून खाली तुमच्या डोकं आणि ना.
दगडच नका ते तिला काय.
फायनली आम्ही खाली आलोय आता गाडीजवळ आणि पावणे सहा वाजलेले संध्याकाळचे. काय नाही, त्या मानाने त्या मानाने आपण बरोबर आलो टायमिंग मध्ये.
पप्पा घरी आल्या.
का रे, एवढं काय विशेष नाही.
हा, काय लागतं बाबू? दगड दगड नको ना. बाई, चार पाच वेळा
आणि विरा आता तनुकडे गेली. विरा आणू चालली पायी पायी. अनुला चालता आणि तिने सँडल हिलची चप्पल घातल्यामुळे तिचा प्रॉब्लेम झाला.
माझ्या मी हिल्सची चढायला काहीच नाही झालं आला एकटा पंधरा वेळा मुरगा.
या दोघी कुठे? या दोघी अजून लईच माग आहे. सूर्यकांना अश्विनी मॅडम वरती येईल आणि या आले सगळं आम्ही खाली. चला फायनली सगळे वरतून खाली आले आणि विराला भूक लागली. विरा काय वेपर्स खाती काहीतरी. छान आहे, छान आहे, मज्जा आली. आणि त्या दोन मेंबर अजून बाहेरच आहे, त्यांचं काय अजून झालं नाही, त्यांचं चालू आहे अजून काहीतरी. बुबू बाय, बुबू बाय, बुबू बाय, आवाज दे त्याला, आवाज दे, आवाज दे. पळूनच गेला, पळून गेला विरा. विरा हो पळून गेला.
या उबू.